नमस्कार, आता आपण आहोत मालवणच्या बाणावलीकर कॉर्नर येथे. आता बाणावलीकरांचा कोपरा जो आहे मालवण बाजारपेठेमध्ये, आपण जेव्हा सकपाळा नाक्यावरून भंडारी हॉलकडे येतो त्यावेळीचा जो कोपरा आहे, तर इथे बाणावलीकरांचं हॉटेल होतं पूर्वी. आता बाणावलीकर हेरिटेज नावाची बिल्डिंग आहे, जिथे आता सिंधुदुर्ग जिल्हा बँक, SDC bank आपण जी म्हणतो ती आहे. पण ह्या ठिकाणी आता आपण का आलो आहे, तर 1971 साली जेव्हा युद्ध परिस्थिती होती त्यावेळी युद्धाच्या बातम्या ज्या प्रसारित व्हायच्या त्या रेडिओवरून प्रसारित व्हायच्या. त्यावेळी कुठल्याही प्रकारची इतर आणखीन साधनं मालवणमध्ये आणखीन तेव्हा पोचली नव्हती की लगेच त्याचे अपडेट, आज आपण जो शब्द वापरतो की अपडेट, ते अपडेट मिळण्यासाठीचा जो काही केंद्र होतं, ते स्थान होतं, ते इथे बाणावलीकर कॉर्नर होते असं सांगितलं जातं. म्हणजे ज्येष्ठ पत्रकार राजा खंडाळेकर, म्हणजे जनयुग जे मालवणचं मुखपत्र आहे त्याचे मुख्य संपादक आणि मालवणचे ज्येष्ठ नागरिक, त्यांनी सांगितलं की त्यांच्या आठवणीतून 54 वर्षापूर्वी जेव्हा ही परिस्थिती होती तेव्हा ह्या परिसरामध्ये, ही जी आता आपण गल्ली इथे एक जाताना बघतोय आणि ह्याचबरोबर कॉर्नरला, या कोपऱ्याला एक ट्रान्झिस्टरला जोडलेला स्पीकर इथे असायचा आणि त्यावरून त्या बातम्या ज्या काय येतात त्या ऐकण्यासाठी इथे ह्या रस्त्यांवर पूर्णपणे शेकडोंची गर्दी असायची, भरपूर गर्दी असायची. आणि युद्धाच्या बातम्या आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठीचा तो एक त्यावेळेचा तो मार्ग होता. आणि आता आपण जेव्हा सिंधुदुर्ग जिल्ह्याचा आता विचार करतो, माहिती आणि तंत्रज्ञान याच्यामध्ये आपण पुढे गेलो आहे, त्यावेळी आपल्याला अपडेट्स मिळत असतात किंवा स्वतः सिंधुदुर्ग जिल्हाधिकारी यांनी स्वतः याचं सूचित केलेलं आहे किंवा मॉकड्रिल संदर्भात त्यांनी माहिती दिलेली आहे की 7 मे रोजी मॉकड्रिल केलं जाणार आहे. त्या पार्श्वभूमीवर ही बातमी किंवा ही जी मालवणमधला जो माहितीचं केंद्र होतं, माहिती त्या दरम्यान माहिती जी प्रसारित व्हायची, जी रेडिओवरून यायची माहिती, ती जे सगळ्यांना जी ऐकायला मिळायची, कारण तेव्हा ट्रान्झिस्टरसुद्धा सगळ्यांकडे असायचेच असं नाही. त्यामुळे अशा काळामध्ये बाणावलीकर हॉटेल म्हणजे क्षुधा शांतीचे जे मालक गुरु बाणावलीकर, पप्पा बाणावलीकर असंही त्यांना म्हणायचे, त्यांनी ही ती सर्वांसाठी केलेली ती एक सोय होती. ही एक नक्कीच त्यावेळेच्या म्हणजे आजपासून 54 वर्षापूर्वी ही जी माहितीसाठीची जी गोष्ट आहे ती आजही काही ज्येष्ठांना जे त्यावेळी होते मालवणचे नागरिक, ज्येष्ठ नागरिक जे होते त्यांना ती लक्षात आहे.